आम्ही आता पोहोचलोय माणगावमध्ये आणि हा जो बोर्ड दिसतोय हा श्रीवर्धनला जातो, आपल्या आपल्या गावाकडे जातो. आणि इकडे आपण मुंबईला जातो आणि इकडे आपण तळ कोकणात जातो, रत्नागिरी सिंधुदुर्गात, गोवाला. तो आम्ही आता ना
पतंग साला डुबा हुआ है, डुबा पतंग.
म्हणूनच तेव्हाच मग आपले तर काय
क्या करते थे ना, पतंगे डुबा हुआ है,
पाणी आहे ना,
त्याला खेचेच पाहिजे.
चावी घरा इकडे गावाला ठेवून मुंबईला चाललेत पोरं. काय
हा एकच.
चला तर निघालेत ऑलरेडी. अजून म्हणजे संख्या तिथं आहे आणि आम्ही इथे दोघं जण. सागर, अजून एक सागर येतोय. आणि सकाळी आता वाजलेत 6 वाजलेत, आपण 6 वाजता निघालोय. हा मी आहे आणि हा गणू. रायडर आले तिथे आपले पेट्रोलसाठी, पेट्रोल टाकतोय.
काही घेऊन
Rider rider Ganu rider, Sankhya rider. एक कुठं आहे सागर?
तो मला वाटतं बायपासला आला
ओके टाकलं. आपल्या गाडीत काहीच पेट्रोल नव्हतं, 500चा पेट्रोल टाकलाय. बघूया आज किती चालते, पूर्ण जाते की नाही ते.
ऑनवर करा.
कर तिला ऑनवर करतो,
जास्तीत जास्त 300. कारण की ऑलरेडी टाकलेला होता.
बघूया किती येते वरती. 0 काहीच नव्हता, म्हणजे खाली गेला होता पूर्ण. आले 4-5 आले. म्हणजे किती लिटरची आहे हे? किती लिटरची टाकी आहे?
आम्ही आता पोहोचलोय माणगावमध्ये आणि हा जो बोर्ड दिसतोय हा श्रीवर्धनला जातो, आपल्या आपल्या गावाकडे जातो. आणि इकडे आपण मुंबईला जातो आणि इकडे आपण तळ कोकणात जातो, रत्नागिरी सिंधुदुर्गात, गोवाला. तो आम्ही आता वेट करतोय, पोरं आलेत नाही अजून दोघं जण, म्हणजे दोन बाईक आल्यात नाही आपल्या, पिनू आणि सागरची. आम्ही तिघं भाऊ जातोय, म्हणजे आम्ही दोघं जण आणि पिनू दुसऱ्या संख्याच्या गाडीवर आहे. हो. आणि मेन इश्यू झालाय आमच्या डॉक्युमेंट्सचं, ते भेट कोणी थांबवलं नाही पाहिजे गाडी, बस एवढंच आमचे म्हणणं आहे. मागे मी पनवेलला गेलो, मला कोणी विचारलं पण नाही, बट आज बघूया कोणी थांबवलं नाही तर बरं.
मध्ये विचारतात ना.
आमचे दोन रायडर अजून सागर पण आला नाही, कारण सागर मागे पेट्रोल भरायला थांबला होता. आणि आता आम्ही इंदापूरला आहोत. इंदापूरला थांबलो चहा प्यायला, बट काय इथे कॉफी आहे, चाय नाही आहे. तर इंदापूरला थांबलोय, बट काय संख्या आमचा भेटत नाही. आणि आज सध्या गाड्या हायवेला जास्त आहेत. एक रायडर तिथं आहे, तो बघा, काय माहिती का थांबलाय तिथं. गाडी वाटतं बंद पडली का चालूच होई नाही, काय माहिती, बघू दे, जाऊन बघूया आपल्या रायडरला. गाडी बंद पडले वाटतं. इंदापूरमध्ये आम्ही थांबलोय आणि इंदापूरमध्येच आम्ही चाललोय मुंबईला, बट इंदापूरलाच गाडी बंद पडली. काय झाला?
काय माहिती, गाडी पिकअपच सोडते. तिथून निघाल्यापासून बोलतात गाडी पिकअप सोडते. पळतच नव्हती, जशी पाहिजे तशी उठतच नव्हती.
हो काय? मग तिथं पुढे घे संख्या, तिथं पुढे घे, इथून तिथं ये. चला आता आपण जाऊया तिथं. आम्ही आता थांबलोय इंदापूरला. हे बघा, हे इंदापूर आहे पूर्ण आणि बरोबर हे बस स्टॉप आहे. हे बस स्टॉपच्या समोरच आम्ही थांबलोय. जाऊया आता आपण परत जिथे आपण थांबलो होतो तिथे. आणि हायवेला गाड्या सध्या भरपूर आहेत, एसट्या खूप आहेत, खूप आहेत एसटी बसेस, कारण सगळ्यांनी सोडल्यात आज. आता ह्या डेपोत कमीत कमी 10 ते 15 एसट्या जस्ट 5 मिनिटात बाहेर पडलं, म्हणजे विचार करा एसटी खूप आहे.
काय झाला?
गाडी बंद पडते. हा पळत नाही ना.
अरे पिकअपच सोडते रे असा बोलतो.
चाय प्यायला थांबा.
इथे कॉफी आहे, चालेल ना? कॉफी आहे.
हा चालेल.
चालेल ना? किती कॉफी सुपन? हा सांग.
सहा घे. तिथं तिथं.
आहे, द्या कॉफी द्या. अजून बनले ना?
2 मिनिटं थांब ना, फ्रेश.
हा ओके. हा हा, 7 7. काय झालंय काही कळत नाही. सागरची गाडी पण बोलते आ
माझा पण मूड नव्हता आज यायचं काम. माझा पण मूड नव्हता आज यायचं.
मग
जाऊया म्हटलं, कामावर जायचं.
सागरची पण गाडी बोलते पळय नाही आणि संख्याची गाडी बोलते पिकअप घे नाही.
नाही का, हा वाढव थोडा, तेच वाढवलं.
हा बघा, एक ही एक दोन, सध्या गाड्याच गाड्या आहेत बाबा
त्या पण फुल सर्व.
आणि फुल आहेत सगळ्या. हा अशा पण नाही की गाड्या फुल खाली आहेत.
पडायचं इथं पड.
<laughs>
घालू नको. चालला.
आता बंद नाही ना पडत आहे, फक्त पळत नाही.
बंद नाही पडत आहे. अरे स्टार्ट घेते, RPM 1 वर जाऊन बंद.
मग चालू नाही होत आहे आता. आता इथे की
इथं आल्यावर अरे गाडी स्लो केली की गाडी बंद पडते.
अरे बापरे. मग आता फायनली झाली एवढ्या टायमानंतर.
गाडी पिकअप घेत नाही ते, पळवतोय पळवतोय, हा पळतच नाही, मध्येच सोडते पिकअप, काचकन एकदा सोडवतो पिकअप स्लो एकदम.
येस.
मग
तर आम्ही सांगितलंय कॉफी. कॉफी बघूया, आपली कॉफी बनते इथे. काकांचं असं एक छोटस स्टॉल आहे कॉफीचं, चाय कॉफी इथे मिळते मस्तपैकी. चला कॉफी भेटले आपल्याला मस्तपैकी गरम गरम. हा बघा, हा बघा <laughs> बघितली. ओके, चांगले.
पण आहे की चांगलं आहे, मस्त आहे एकदम.
वैभव पूर्ण कामासाठी भरपूर प्रेम आहे हा ऑफिस वरती वैभवचं. इनो चाव्या कुठं आहेत? चावी घरा इकडं गावाला ठेवून मुंबईला चालली आहेत पोरं.
हे दुसरा नाही सागर, एकच आहे हा.
काय
सागर, हा एकच पान आहे.
वाचला. बॅगा पण नाही आणलेल्या, बॅगा पण नाही आणलेल्या.
आ त्यात बॅगा पण नाही, काय समजत नाही या पोरांचा.
हे तिथं गॅरेज हे आहे तिथं.
काय गॅरेजला आहे
नाही नाही.
टायर वाला, टायर वाला.
इनो?
गावात
काय आला?
आता जावी नाही तर बहिणी दोन चार कुठे राहतात ना माहिती.
ते वहिनीस पण तशीच आणि तुम्ही पण तसेच आहोत. आमची गाडी पूर्ण बंद झाली. संख्या आणतोय चालत ढकलत ढकलत तिकडनं. बघा तिथे लावली गाडी. रायडर आपल्याला जॉईन झाला आणि आपण आलो इथे गॅरेजमध्ये. कोण जॉईन झालाय बघा. तू होतास कुठे रे? आलास का नाही? आम्ही फोन किती केला तुला?
अरे झोपलेलं जा.
किती मिनिटात आला?
किती एक तास झालंय, 7ला निघून आलो.
7ला निघून एक तासात दंदनवीत आणलेस म्हणजे तू. गॅरेजला आणले संख्याची गाडी. बघू आता कसं होतं इथे. अजून एक रायडर आहे, अजून एक रायडर आपल्याला जॉईन झालाय. म्हणजे आपली 1 2 3 आणि संख्याची 4 आणि सागर 5, असे 5 रायडर झालेत. बोरिवलीला कुठे जाणार? बोरिवली, कांदिवली, अंधेरी आणि संख्या चेंबूर. आणि तो कुठं?
मलाड मयूर.
एक मलाड. म्हणजे सगळे पश्चिम लाईनचेच आहेत, वेस्टर्नचेच आहेत. फक्त संख्या सेंट्रलचा आहे. लगेच आम्ही फोन करतोय त्याला, अजिबात ते उचलत नव्हता. तुम्ही किती वाजता निघाला?
6:30 6:45.
मग आमच्या सोबतच निघालात तुम्ही. आम्ही पण त्याच टायमाला. मग हे आम्ही जेव्हा तळ्यावर गेलो असेल ना पुढे, तेव्हा तुम्ही गावातून घातली असेल गाडी. हा मग तेव्हा.
फोन केलेला सामान द्यायला.
जाऊ दे, थंडी वाजली तरी चालेल. म्हटलं निघालो मी. मी घरनं बरोबर डबल टी शर्ट घालून आलेलो.
<laughs>
चालते. हे किती फॉग किती होता
हो, तिथे धुका होता, मोरब्यात धुका होता.
तिथं, मला थंडी लागायला लागली.
हा हो का?
गावी जात्रा पण तिथेच होता होता.
थंडी लागायला लागली जरा.
थोडा उंच आहे तो म्हणून असं वाटतं.
गावी पण जाताना असाच सकाळपर्यंत इथे म्हणजे 11ला पोचलेलो मी.
सोडतोय.
मेकॅनिकल आहे बट आमच्याकडे पाणी नाही म्हणून आम्हाला इकडे आणावं लागलं. पिनूने बघितलं नाही.
वायब्रेट बघा, दाबला हात ठेवलं, वायब्रेट बघा जरा.
<laughs>
काय बोलतोय? रात्रभर आम्हाला संख्या ना कार्यक्रम बसला. काय बोलतोय?
काय माहिती.
इंदापूरला एक काम कर ना, मग हे दिसतंय तुला इंदापूर जस्ट इंटर केल्यावर लेफ्ट साईडला बघ तो टेस्टी कट्टा म्हणून आहे.
अजून एक आपल्याला रायडर जॉईन झालाय जो संख्याचा मित्र आहे ना,
पतंग साला डुबा हुआ है, डुबा पतंग
म्हणूनच तेव्हाच मग आपली ते काय
टक देते ना पतंग डुबा हुआ है.
पाणी आहे ना.
एवढं तेजस पण नाही दिसत ते.
त्याला घेतलीच पाहिजे होती.
पाणी पाणी दिसतंय.
पाणी निघालाय. कितीचा पेट्रोल टाकलाय?
300चा.
मी 500चा.
कुठे टाकलाय?
नाही, पण त्याच्या आधी 500चा टाकलेला मी 2 दिवसापूर्वी.
तिथेच
कुठे टाकलं?
नाही, मला त्या दिवशी पप्पा बोलत होते तिथे टाकू नको.
तिथं पाणी टाकू नका.
म्हणजे मुंबईला जेव्हा आलो ना 1000 गाडी नॉनस्टॉप आली.
हे मसाल्याला येऊन टाकलं भाई. मग
अरे पिनू, मुंबईवरून गाडी नॉनस्टॉप आलेली गावाला 1000च्या पेट्रोल मध्ये, न काय करता. आणि आता 2 दिवसापूर्वी पेट्रोल टाकला तेव्हापासून नाटकं सुरू झाली तिची.
बाटली. ही पोरं आहेत सगळी, सायगाववालेच आहेत रायडर.
एवढी पब्लिक आहे. अर्धा डझन पोरं आहे पण
हो. <laughs> कोणच नाही, सगळे डबल डबल.
सिंगल कोण आहे मग? बाबा हा सिंगल आहे, तेच बोलला अर्धा डझनला एक कमी आहे.
हा एकच सिंगल आहे.
6 गाड्या.
गावात एक गाडी नव्हती, एक एक दोनच गाड्या होत्या. आता गाड्या कचऱ्यासारख्या आल्यात.
प्रत्येक घरासमोर गाडी.
हा, आता ना हो, पहिले गाड्या सायकल पण नव्हत्या. पाणी आहे का?
पाण्याचा मग पाण्याचा
पाणी मिक्सिंग आहे एवढं काही क्लिअर पाणी हे नाही, पेट्रोल नाही, पेट्रोल लाल असतं ना थोडं.
वाटलं माझं आपण तल्यावरचा टाकलो ना, कुठे गेली तुझी?
तू तळ्यावर आहे त्याच्याकडनं टाकला काय?
त्यावेळेस टाकला.
सुरवण सुरवण काहीतरी आहे पेट्रोलचं नाव.
तर तू कुठं टाकलास पेट्रोल? हुशार आहे यार.
मी पण मसाल्यात टाकला.
मला पिनू बोलला आपण तल्यावर टाकू, म्हणून मी काल त्याला विचारले. आपण बोललो पेट्रोल कुठे टाकायचं, त्याच्यात पेट्रोल नव्हता म्हणून बोललो तळ्यावर.
मी 500 पण टाकलेला का मग त्या दिवशी?
आपण तिकडे जुन्या याच्यावर टाकलेलं.
कुठं टाकलेला? हा, मग तरी
नाही ते पप्पा सांगतात तिथं टाकू नका.
पंप अर्धा तळ्यातून घेताय ना, अर्धा पंपातून घेताय.
का पूर्ण पाणी आहे ना,
अशी पण
तळ्यावर कुठं, तळ्यावर जास्त कोण जायत नाही, मधल्या पेट्रोल पंपावर जातात.
मध्येच भरतात. हा
कधी ती हेअर ड्राय टाकलेला ना मॅगे?
आणि आपल्याला गरज नव्हती अशी तिथं पेट्रोल भरायची, कारण की पेट्रोल होता गाडीत.
कुठे होता? हा
चल, आपली गाडी तिकडे होते रिपेअर. आता इथेच आपण नाश्ता करूया, ऑप्शन नाही आपल्याकडे. टेस्टी कट्टामध्ये काय आहे त्यांच्याकडे? वडापावच. <laughs> ठीक आहे, आता वडापावच खाऊ, मग काय ऑप्शन नाही. मला चांगला जेवाय बिवायचं होतं.
किती आहे, किती मिसळपाव त्याच्यात देतात.
<laughs> मला पण ते वाटतं बाटली पण झाला पाणी आहे मिक्सिंग यार, इथं टाकायलाच नको पेट्रोल.
बाटलीमध्ये पण पाणी आहे. कचरेवाला आला.
पाणी मिक्सिंग आहे त्याच्यात.
हा.
पाणी मिक्सिंग आहे पाण्यामध्ये.
पाणी.
पाणी मिक्सिंग आहे हो त्यामध्ये.
पाणी मिक्सिंग आहे ना?
पेट्रोल मध्ये पाणी मिक्सिंग आहे ना, वर नाही बघा ना आलाय.
हा, एकदम म्हणजे ओरिजिनल लाल दिसतच नाही.
पाणी आहे ना?
काम करत नाही इथं.
पाणी पी रे.
आता संपव, तयार कर.
पूर्ण पाणी मिक्सिंग आहे ना? संख्या काय बोलतो हरामे लोकांना.
बाहेर बघ.
थांब.
मिक्स आहे ना.
खाली हाताच्या इथं बघ ना.
हा, वाईट वाईट दिसतंय. एवढा लेअर बघ, एवढा लेअर बघ, पूर्ण थोडा वाईट पाण्या टाईप आहे. पण म्हैस आहे ही.
हा, म्हैस आहे बघ आईला. सगळ्यात जुना मॉडेल ना. मुंबईला जाईल ना.
काका, हे बघा, पेट्रोल मध्ये पाणी मिक्स आहे ना? ओके. सर काय बोलतो, फायनली झाली चालू. आता बघूया मुंबईपर्यंत पोहोचली म्हणजे झाला, नाही तर याला 10 वेळा परत थांबा. गणपती बाप्पा.
चांगला उलटा पटकन चालू. कालच्या गाडीमधून पण काढ.
त्यांच्या प्लेटी होते
आम्ही आता कुठे थांबलो माहिती आहे?
का?
कोलाडमध्ये थांबलो.
असं तू नाही खाणार आहेस ना?
परत एक आमचं स्टॉप झालंय. पेन वडखल. पेन सोडलात आपण? नाही ना, पेन गेला ना.
हा, पेन गेला. तुला बोललो वरच.
पेन नंतर आम्ही आता इथं थांबलोय परत पाणी पिण्यासाठी.
ह्याला बोल बाबा, स्लो झाला.
ते वॉडकाच्या माई गाव
पाटला टायर आहे. ए पिनू, ए पिनू, ए पिनू, हा ब्रेक मारतो ना पिला पाटला टायर आता नाचतो.
तो डुबवाला आला मधून पोरीला घेऊन.
अरे नाही, याला बोलतो राज स्लो गेला, दाबतोय इथे.
चोर तर नाही
थांबतोय, चाल
चोर तर नाही त्यांच्या.
आणि बैल ना हा पाठीवर होता ना, हा ह्याला वाटलं फोर व्हीलर वाल्याला घुसवू, हा कट मारा गेला.
तिथं ब्रेक नाही. काय बोलतो गेलेत बोलतो. याला म्हटलं तू पाठवतो, तू चालवतो. तो बोलतो, माझी पाठव.
मस्त आलं ना व्हेंचर, मस्त आलं ना
आम्ही आहोत कुठे माहिती आहे? हा अटल सेतूला जातो आणि हा वरचा हायवे आहे आणि इकडे हा कोकणातला जातो आणि इकडून सरळ गेलात, लेफ्ट मारलात की पनवेल. आणि आता आम्ही इथे थांबलोय, बघू ह्या भावाची नंबर प्लेट कुठे आहे? नंबर प्लेट कुठे आहे भावाची? हा,
माझा मोबाईल बघू.
तर अशा ठिकाणी आम्ही थांबलोय. अर्धा किती एक तास जाईल संख्या, एक तास जाईल अजून इथून.
हे बघ, ए,
हात ना, हात तर काळेच झालेत. हो गणू बा, गणूचा तोंड बा.
एवढ्यात घरी असतो ऍक्च्युली, एवढ्यात घरी असतो आपण.
हो,
तर जय.
तर अशा ठिकाणी आहोत आम्ही, बघू.
400 रुपये.
ओ, फायनली पोहोचलो आम्ही घरी आणि घरी पोचायचं चांगलं स्वागत झालं. लॉक तोडायला लागले, दोन्ही लॉक तोडायला लागले दरवाजाचे, कारण चावीच नाही आम्ही आणली. प्लस सेकंड आणि गाडी पण बंद पडली. खूप कंटाळा आला. गाडी सकाळी 6 वाजता सोडलेली गाडी, प्लस लॉक तोडून सकाळी गाडी बंद पडली, त्याच्यात 2 तास गेले वेस्ट. 6 वाजता आता वाजले 2, 1:45 वाजता आम्ही पोहोचलो बरोबर घरी. चांगलं स्वागत झालं. तर अशी काय आमची आजची ट्रिप होती <laughs> सायगाव टू अंधेरी. खूप कंटाळा आला. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. आता सध्या खूप बेकार फ्रेश व्हावं लागेल आणि फेस बीस पूर्ण काळा पडलाय. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. तर ऋतू घरी नाही, जेवण बनवणारं कोणीच नाहीये, सो दुसरं काय करू शकतो? ऑर्डर केलं. ऑर्डर काय केलं पिनू?
Chicken triple rice fry rice.
Chicken triple rice आणि बघू ते बिल, Schezwan fry rice असं बिल ऑर्डर केलं.
Schezwan fry.
SK हे थोडंसं फेमस आहे म्हणून एवढे पैसे झाले 420. ठीक आहे, असं काही जेवण आहे आजचं आमचं.
थोडंसं चांगलं दिसतंय. खूप दिवसानंतर चायनीज खातोय आम्ही लोक ना. <laughs> गणू असला म्हणजे समजून जा, गणू रोज खातोय. चला तर या जेवायला तुम्ही पण.
तो कसं त्याच्यात ठेवणार?
का तो काय नाही बस हात मारा पाहिजे खायला सोबत नको.
हा.
खायला सोबत नको.
सूप सूप पण असं आहे की करी टाईप आहे ना, तेव्हा तेव्हा हे थोडंसं कॉस्टली आहे, बाकी काय नाही.